नमस्कार मित्रांनो, Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत वेळवट्टी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथील चाळोबा जंगलामध्ये. आपण समोर पाहताय रानभाजीचा एक प्रकार, कडवी अशा या रानभाजीचं नाव आहे. आपण चित्रात पाहू शकता हे भाजीचे वेल आणि पाने. त्यानंतर आपण पाहू शकताय ही कडवी भाजी केल्यानंतर आपण हे प्लेटमध्ये पाहू शकताय तयार भाजी कडवीची आणि समोर भाकरी पाहू शकता. मित्रांनो, आता पावसाळ्याचा सीझन सुरू आहे. बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या ह्या चाळोबाच्या जंगलामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात आणि त्या सर्व रानभाज्याचा आस्वाद आपण नक्कीच घेऊ शकता आणि आपलं आरोग्य सुधारू शकता. कडवी भाजी ही शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास व पचन सुधारण्यास मदत करते. तसेच याच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासही मदत होते. तसेच त्वचेचे आजार, डोळ्यांचे समस्या आणि पित्ताच्या त्रासावरही ही भाजी अतिशय गुणकारी आहे. तसेच त्वचेचा दाह, उष्णता कमी करणे कडवी भाजी उपयुक्त आहे. तसेच पित्ताचा त्रास, मूळव्याध आणि इतर पित्तविकारावर कडवीची भाजी अतिशय गुणकारी आहे. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेवर मात करण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. एकंदरीत निसर्गामध्ये आपोआप उगवणाऱ्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि मोफत अशा मिळणाऱ्या रानभाज्या आपण अवश्य ह्या पावसाळ्या सीझनमध्ये खाऊन आपलं आरोग्य चांगलं ठेवावं अशी मी ह्या माध्यमातून विनंती करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.